नमस्कार मित्रांनो, आज मी खास अनुभव तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आजचा टॉपिकच वेगळा आहे, दुरंत देव मंत्र याबद्दल. काही दिवसांपूर्वी मला हा मंत्र ऐकायला मिळाला, ओम दूम दुरंत देव नमः. मी काही यूट्यूब चॅनल्स बघत होती, अचानक हा shorts मध्ये दिसला आणि I went through that. So सुरुवातीला मी फक्त उत्सुकतेने हा जप ऐकला, पण काही दिवस सातत्याने जप केल्यावर माझ्या मनात खूप शांतता, स्थैर्य आणि सकारात्मक ऊर्जा जाणवली. मी स्वतः काही गोष्टींचा अभ्यास केलेला आहे, काही कोर्सेस शिकलेली आहे आणि एक स्विच वर्ड्सचा पण मी कोर्स केलेला आहे, ज्याच्यामध्ये दुरंत देव हा या स्विच वर्डबद्दल पण सांगितलेलं आहे. सो आजच्या ब्लॉगमध्ये तुम्ही जर का हा पूर्ण मंत्र म्हटला किंवा नुसतं ते स्विच वर्ड जरी यूज केला तर तुम्ही कुठलीही गोष्ट मॅनिफेस्ट करू शकता, कुठल्याही प्रॉब्लेममधनं तुम्ही बाहेर निघू शकता आणि हे मी स्वतःच्या अनुभवावरनं सांगत आहे. सो ह्याबद्दल किंवा या मंत्राबद्दल एक्झॅक्टली काय आणि कसं करायचं त्याची मी जरा माहिती तुम्हाला सांगते. I am very sure की तुम्हाला ही नक्कीच खूप जास्त हेल्पफुल राहणार आहे आणि तुम्ही एकदा तरी हे करून बघा, तुम्हाला नक्कीच यश मिळेल, तुम्हाला नक्कीच पॉझिटिव्ह वाटेल. आणि कुठली पण तुमची जर अडलेली कामं असतील किंवा काही तब्येतीत काही प्रॉब्लेम असेल, कोणासाठी तुम्ही करण्याचं इच्छुक असाल तर तुम्हाला याने नक्कीच फायदा होईल. प्रत्येकाच्या आयुष्यात ह्या चार गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहे. आपण याला सेक्टर्स किंवा ग्रुप्स पण म्हणू शकतो. हेल्थ, तब्येत, आरोग्य, रिलेशनशिप, नाती, कुठलंही नातं असू द्या, करिअर, जरी तुम्ही हाऊसवाईफ असाल किंवा तुम्ही कुठे काम करत असाल, आणि it's it's for everyone, I mean gents किंवा वुमन असं काही डिस्टिंग्विश नाही करत आहे, आणि ऑब्व्हियसली मनी. हे चार इम्पॉर्टंट सेक्टर्स आहे. आणि एखादं बॅलन्स करायला गेलं किंवा तेव्हा दुसऱ्या ह्याच्यात प्रॉब्लेम येतो किंवा असला, so we always think about की चारही सेक्टर्स आपले कसे प्रॉपरली बॅलन्स असेल. We also call it as work life balance. तर ह्या सगळ्या गोष्टी अचीव करण्यासाठी बरेचसे आपण टूल्स यूज करतो, टेक्निक्स यूज करतो, स्विच वर्ड्स म्हणू शकतो किंवा अँजल नंबर्स म्हणू शकतो किंवा कुठले मंत्र म्हणू शकतो. तर त्यातलाच एक दुरंत देव मंत्र आहे जो या चारही सेक्टर्सवर काम करू शकतो. सो या वीकमध्ये मी तुम्हाला I try if daily पण एखादा मंत्र किंवा स्विचवर्ड असं देणार आहे जो या चारही सेक्टर्सवर काम करतो आणि तुम्ही नक्कीच यूज करून बघा, स्वतः पर्सनल एक्सपिरियन्स घ्या आणि कमेंट डाऊन करून तुम्ही सांगा की तुमचा अनुभव काय आहे याच्याबद्दल. ओम दूम दुरंत देव नमः याचा जर का अर्थ बघायला गेलो तर ओम म्हणजे दिव्य ध्वनी आहे, दोम हे संरक्षण आणि शक्ती देणारा बीजमंत्र आहे. दुरंत देव दत्तगुरूंचे एक दिव्य स्वरूप मानले जाते जे साध you know साधकाच्या इच्छा पूर्ण करण्यास आणि नकारात्मकतेपासून संरक्षण देतात. नमः म्हणजे नमस्कार किंवा समर्पण.
dattaguru ंचा मंत्र असल्यामुळे अ, तुम्ही सकाळी स्नानानंतर किंवा रात्री झोपण्यापूर्वी पण शांत जागी बसून हा मंत्र जप करू शकता. एक माळ करा, एकशे आठ वेळा करा किंवा जसं मी आधी म्हटलं स्विच वर्ड नुसतं तुम्ही दुरंत देव हे chanting पण करू शकता. आणि अ, नामस्मरण करा आणि तुमची जी काही इच्छा आहे ती मनात ठेवून याचं जप आणि मंत्रविधी करा. मी ह्या स्विच वर्ड केव्हा केव्हा चॅन्ट करते. अ, जेव्हा पण मला असं वाटतं की कुठल्याही गोष्टीमध्ये अडथळा येतो आहे किंवा माझे काही कामं पूर्ण होत नाही आहे, एक एक्झाम्पल देते, किंवा माझी तब्येत जर का खराब आहे. रिसेंटली माझी तब्येत खूप खराब झाली होती आणि मला खूप जास्त पेन होत होतं. अ, माझी विस्डम टूथ सर्जरी प्लॅन केलेली आहे आणि खूप जास्त पेन आहे आणि मला काहीही सुधरत नव्हतं, काही समजत नव्हतं. रोज पेनकिलर्स घ्या, इन्फेक्शनसाठी गोळ्या घ्या. सो I started chanting. त्यावेळेस मला एकदम हे अचानक आठवलं आणि अ, असं म्हणतो ना, जे ध्यानी मनी असतं ते आपल्याला दिसतं. तसं झालं की दोन दिवस आधी अ, YouTubeवर रील्स shorts बघत होती आणि हे दुरंत देव स्विचवर्डचं अचानक समोर आलं आणि मला ते एकदम आठवलं की अरे हो, हे तर आपल्याला ऑलरेडी माहिती आहे आणि आपण हे का नाही ट्राय केलं, कारण याच्या आधी पण मी हे ट्राय केलेलं आहे आणि याचे अनुभव घेतलेले आहे. सो मी chanting केलं रात्री झोपताना, कंटिन्युअस चॅन्ट करत होती झोप लागेपर्यंत आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा सकाळी उठलं तेव्हा काहीही पेन नव्हतं, रात्रभरातही काहीही पेन नव्हतं. पेन खूप जास्त सबसाईड झालेलं आहे आणि I am feeling much better. हा एक रिसेंट अनुभव आहे लास्ट टू डेजमधला आणि त्यातनंच मग मी डिसाईड केलं की मी हा स्विच वर्ड हे मंत्र तुम्हा सगळ्यांना पण सांगावं. ऑब्व्हियसली तुम्हाला जर याच्यात विश्वास असेल तर तुम्ही हे नक्की करून बघा. याच्या आधी पण मी माझ्या करिअर रिलेटेड काही गोष्टींकरता मी हा मंत्र स्विच वर्ड यूज केलेला आहे. Facing any political issues at office किंवा अ, तुमचं काही तुम्हाला असं सॅड वाटतंय, एनर्जी लो वाटते आहे, निगेटिव्ह एनर्जी वाटत आहे, त्यावेळेस पण तुम्ही हे chanting केलं तर अर्थात नक्कीच तुम्हाला फायदा होतो. मी स्वतः यूज केलेला आहे आणि हे माझं पर्सनल एक्सपिरियन्सवरून मी तुम्हाला सांगत आहे. मी सारखं-सारखं म्हणत आहे, but yes, I definitely believe in this and definitely recommend this. तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करा, प्रयत्न करा आणि मला तुमचा जो काही अनुभव आहे तो मला सांगा. मी स्पिरिच्युअल लीडर नाही आहे किंवा इन्फ्लुएन्सर नाही आहे किंवा मी तुम्हाला अ, असं सांगत नाही आहे की तुम्ही हे करा, तुम्ही ते करा, हे केल्याने हे असं होतं, तसं होतं. बट हे जे काही माझे ब्लॉग्स येतील किंवा याच्या अ, म्हणजे अराउंड this topic असतील, हे माझ्या पर्सनल एक्सपिरियन्सेसवरनं असतील आणि माझ्या पर्सनल एक्सपिरियन्सेसवरनंच मी बाकीच्या लोकांना पण काही अ, जर का काही उपाय सांगते तर ते त्यांना डेफिनेटली बेनिफिशियल होतात. सो पुढचे चार दिवस H R C M related मी अजून काही गोष्टी सांगेन, मे बी काही स्विचवर्ड सांगेन. अ, तुम्हाला त्यातल्या कुठल्याही एक ना एक एरियामध्ये नक्कीच युजफुल राहतील. So looking forward for much appreciation, much love and support to my videos. Please let me know if you are liking my videos. Please subscribe to my channel. बरेचसे लोक माझे व्हिडिओज बघतायत बट सबस्क्राईब नाही करत आहे.
Please, please, please support my channel and thank you YouTube family for all the love and support. Thank you.